नमस्कार मित्रांनो, मराठी शेतकरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एक महत्त्वाचे अपडेट आहे. धाराशिव जिल्ह्यातील खरीप पीक विमा 2023चे उर्वरित 75% पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर कालपासून म्हणजेच दिनांक 24/4/2024 पासून पडायला सुरू झालेला आहे. लवकरच उर्वरित सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा वाटप होईल. पीक विम्याच्या क्रॉप कॅलेंडरनुसार 20 जूनपूर्वी पीक विम्याचे वितरण करणे कंपनीला बंधनकारक असेल. त्यामुळे 20 जूनपूर्वी सर्व लाभार्थी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा मिळेल. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना काढली होती. ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये पडलेल्या पावसांचे क्लेम असतील किंवा इतर काही कारणास्तव शेतकऱ्यांनी क्लेम केलेले होते, परंतु या सर्व शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण करण्यात आलेले नव्हते. आता या सर्व शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली आहे. पीक विम्याचे वाटप आता लवकरच सुरू झालेले आहे. मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील सर्वच पिकांचा पीक विमा वाटप सुरू झालेले आहे, परंतु क्लेम केलेल्या शेतकऱ्यांनाच हा पीक विमा मिळणार आहे. आपल्याला जर याआधी 25% अग्रिम पीक विमा मिळाला असेल तर आपल्याला हा पीक विमा नक्की मिळेल. मित्रांनो, आपण आपल्या पीक विमा 2023चे स्टेटससुद्धा चेक करू शकतो. त्यासाठी आपल्याला इन्शुरन्स कंपनीच्या टोल फ्री क्रमांकावर कॉल करायचा आहे व आपला रिसिप्ट नंबर त्यांना सांगायचा आहे व पीक विम्याचे स्टेटस जाणून घ्यायचे आहे. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पीक विमा कंपनीचे नाव, मोबाईल नंबर देईल. जर आपल्याकडे पीक विमा पावती नसेल तर आपल्याला जवळच्या CSC सेंटरला भेट द्यायची आहे व CSC सेंटरला भेट देऊन आपल्या पीक विम्याची नवीन पीक विमा पावती काढायची आहे. मित्रांनो, जर आपल्याला पीक विमा मिळाला असेल तर कमेंट बॉक्समध्ये आपला जिल्हा व महसूल मंडळ टाकायला विसरू नका. धन्यवाद.